गुंतवणूकदार आणि वारसदार म्हणजेच Nominee दोघंही एखाद्या दुर्घटनेत गेले तर त्या गुंतवणुकीचे किंवा त्या पैशांचे काय होईल, ते पैसे कोणाला मिळतील हे आपण बघू. मित्रो, मागच्या महिन्यात जी सर्वात मोठी दुर्घटना झाली, विमान दुर्घटना, त्याच्यामध्ये खूप लोक फॅमिलीसह गेले, म्हणजे त्यांच्या मागे कोणीच राहिलेलं नाही. फक्त तेवढाच एक किस्सा नाही, तर आपण खूपदा ऐकतो की कार जात होती आणि कारचा ॲक्सिडेंट झाला आणि सगळे लोक देवाघरी गेले. दुर्दैवाने अशी वेळ कोणावर येऊ नये, परंतु आलीच तर पैसे कोणाला मिळतात हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्या पर्पजसाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. Hindu Succession Actप्रमाणे जो कोणी Legal Heir असेल आपल्यानंतर त्याला पैसे मिळतात. आता Legal Heir कोण कोण असू शकतो, तर सर्वात पहिली असते बायको, मुलं, त्याच्यानंतर आई. याच्या पुढं सुरू होते Legal Heir 2. Legal Heir 2 म्हणजे कोण? आपले वडील, ते फर्स्टमध्ये नसतात. त्यामुळं आपल्यानंतर पैसे कोणाला मिळावे असं आपल्याला वाटत असेल तर आपलं एखादं इच्छापत्र तयार करून ठेवलेलं केव्हाही चांगलं. आणि हा व्हिडिओ फक्त आणि फक्त माहिती पर्पजसाठी आहे. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. अशा व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.